पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या पथकाचे हिंगोली व नांदेडमध्ये छापे, त्र्याहत्तर लाख रुपयांच्या गुटख्यासह एक कोटी तीन लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त. नांदेड परिक्षेत्रातील अवैध व्यवसायांना पायबंद घालण्यासाठी पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी आपल्या अधीनस्थ अधिकारी व अंमलदारांना एकत्रित करून हिंगोली व नांदेड शहरात चालणाऱ्या अवैध व्यवसायांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी पाठवले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री- श्री तलेदवार व पाच अंमलदारांचा समावेश असलेल्या पथकाने प्रथमतः आज पहाटे हिंगोली जिल्ह्यामधील बाळापूर येथे कारवाई करत तीन चारचाकी वाहनांमधून चौदा लाख सदुसष्ट हजार रुपयांचा गुटखा जप्त केलाय. असं नमूद प्रकरणात दहा लक्ष रुपयांची तीन चारचाकी वाहने देखील जप्त केली आहे. सदरबाबत आरोपी करण सदाशिव अवचार, वय वीस वर्ष, राहणार भोसी, तालुका कळमनूर, जिल्हा हिंगोली व प्रभाकर दिगंबर अवचार, वय बत्तीस वर्ष, राहणार भोसी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे आखाडा बाळापूर या ठिकाणी अन्न सुरक्षा मानके कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री विष्णुकांत गुट्टे, पोलीस स्टेशन आखाडा बाळापूर हे करीत आहे. उपरोक्त कारवाईनंतर सदर पथकाने नांदेड शहरातील इतवारा भागात गुटखा साठवलेल्या एका गोडाऊनवर कारवाई करून एकूण अठ्ठावन्न लाख सव्वीस हजार रुपयांचा गुटखा ज- व माल पुरवणारा वीस लक्ष पन्नास हजार रुपयांचा एक ट्रक असा एकूण अठ्याहत्तर लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून सदर गुन्ह्यात शेख जिब्रान शेख मुजीद, वय सव्वीस वर्ष, राहणार देगलूर नाका, जिल्हा नांदेड व गणेश रामराव करहाळे, वय सव्वीस वर्ष, राहणार तिरुपती नगर, धनेगाव, तालुका जिल्हा नांदेड या आरोपींना ताब्यात घेऊन या संदर्भाने पोलीस ठाणे इतवारा येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वरील दोन्ही ठिकाणांच्या छाप्यात पथकाने एकूण बहात्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा गुटखा व तीन चारचाकी वाहने आणि एक ट्रक असा एकूण एक कोटी तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दशरथ तलेदवार यांच्यासह police head constable Pradeep Khansole, police head constable Sanjeev Jinkalwad, police constable Ganesh Dhumal, Kamaji Gawali यांनी सहभाग घेतला. सदर कामगिरीबाबत पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी पथकातील अधिकारी व अंमलदारांना पंधरा हजार रुपयांचे बक्षीस घोषित केले आहे. सदर व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी आरोपींना आणखी कोणाचे पाठबळ होते का याचा शोध घेण्यात येतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.